नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण pick a pile reading करणार आहोत. म्हणजे काय, तर तुम्हाला ह्या कार्ड्सपैकी एक कार्ड निवडायचं आहे, म्हणजे एक पर्याय निवडायचा आहे आणि त्या कार्डचं जे काही रीडिंग असेल ते त्यामध्ये तुमच्याकरिता काही ना काही संदेश असेल, काही ना काही मार्गदर्शन असू शकतं. तर तुम्हाला यापैकी एक पर्याय निवडायचा आहे आणि तुमचं रीडिंग पाहायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाइम स्टॅम्प दिलेला आहे, त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं जे काही रीडिंग आहे तेवढंच तुम्ही ऐकू शकता. तुम्हाला हवं असल्यास पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. प्रथम आपण पाईल 1चं म्हणजे पर्याय 1चं जे काही रीडिंग आहे ते पाहणार आहोत. तुम्ही जर पर्याय 1 निवडला असेल, पाईल 1 निवडली असेल, एस ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड निवडलं असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. हे कार्ड काय सांगतंय की तुम्ही काहीतरी नवीन सुरुवात करत आहात, काहीतरी आर्थिकदृष्ट्या काहीतरी इन्व्हेस्टमेंट करत आहात किंवा नवा व्यवसाय, नवी नोकरी असं काहीतरी करत आहात. आपण पाहणार आहोत की येणारा आठवडा तुमच्याकरिता कसा असणार आहे. King of cup, four of sword, page of cup, nine of pentacle, five of wand, king of pentacle. येणारा जो आठवडा आहे तो तुमच्याकरिता चांगला असणार आहे. जिथे कुठे तुम्हाला संघर्ष किंवा जिथे कुठे खूप स्पर्धा होती तिथे तुम्ही काहीतरी नवीन करत आहात, नवा विचार घेऊन किंवा काहीतरी साहस करत आहात.
नव्या कल्पनेने पुढे जात आहात, नवीन काहीतरी सुरुवात तुम्ही येत्या आठवड्यात करत आहात आणि तुम्हाला तुमची जी ऊर्जा आहे ती संतुलित असणार आहे असं दिसेल. तुम्ही व्यवस्थित भावनांना नियंत्रण करू शकता, इतरांना समजून घेऊ शकता आणि स्वतःला संपन्न समजाल. स्पर्धा आहे तिथे तुम्ही शांतपणे विचारपूर्वक वागाल. त्या संघर्षमय स्थितीमध्ये कसं पुढे जाता येईल, काय करायला हवं याबाबत तुम्ही शांतपणे विचार कराल. म्हणजे अशा स्पर्धा किंवा अशा ठिकाणी जिथे प्रत्येकजण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्व काही प्रयत्न करत आहेत, तिथे तुम्ही ईश्वराबरोबर स्वतःला जोडून घ्याल, चिंतन कराल, प्रार्थना कराल, स्वतःकरिता वेळ द्याल आणि ह्यातूनच तुम्ही ह्या अशा स्थितीमधून बाहेर पडू शकता. तुम्हाला इथे काही ना काही संदेश मिळेल. ह्या तुमच्या अवघड परिस्थितीमध्ये तुम्हाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून काहीतरी अशी बातमी मिळेल आणि जी बातमी तुम्हाला खूप मोठ्या पदावर नेऊ शकते. तुम्ही जे काही नव्याने सुरू करत आहात त्यामध्ये तुम्हाला जे यश मिळवायचं आहे, ह्या पदापर्यंत तुम्हाला जे पोचायचं आहे ते तुम्ही कसे पोचाल, तर या बातमीद्वारे तुम्हाला काही ना काही असा संदेश मिळेल जो तुमच्याकरिता उपयुक्त ठरू शकतो आणि त्याद्वारे तुमचं काम सोपं होईल. तुम्ही जे काही करत आहात त्यात यशस्वी व्हायला हा संदेश महत्त्वाचा ठरू शकतो. आणि मग या आठवड्याच्या शेवटी म्हणजे सुरुवातीला तुम्ही नवीन काहीतरी करायला जाल आणि हा आठवडा जेव्हा संपेल तोपर्यंत तुम्ही एका चांगल्या स्थितीमध्ये याल. जे काही करत आहात त्यामध्ये तुम्ही एक्सपर्ट व्हाल, ज्ञानी व्हाल किंवा जे काही काम आहे त्यामध्ये उच्च पद तुम्हाला प्राप्त करणं सहज शक्य होईल. इथे जी स्पर्धा आहे तिचं टेन्शन तुम्ही काही क्षण किंवा काही वेळ तुम्हाला येऊ शकतं, पण तुम्हाला त्याचं टेन्शन न घेता प्रार्थनेला महत्त्व द्यायचं आहे.
सगळ्यांबरोबर प्रेम जर करत राहाल आणि स्वतःवर, मुख्य म्हणजे स्वतःला वेळ द्याल, स्वतःकरिता वेळ दिला आणि प्रेम केलं स्वतःच्या कामावर, स्वतःवर, तुम्ही स्वतःला सुंदर कसं दिसता येईल ह्याकरिता जरी वेळ दिलात तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आनंद देतील, तुम्हाला तुमच्या कामात पुढे नेण्यासाठी मदत करतील, त्या तुम्हाला प्रोत्साहन देतील आणि आनंदी वातावरणात जर तुम्ही राहिलात तर तुमचा जो हा संघर्ष इथे आहे तो तुम्हाला तेवढा जाणवणार नाही आणि सहजपणे तुम्ही त्या गोष्टी करू शकाल आणि जे काही तुम्ही काम करत आहात त्यामध्ये तुम्ही समृद्ध व्हाल. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद. पाईल नंबर 2, पर्याय 2 जर तुम्ही निवडला असेल, पेज ऑफ वँड्सच्या या कार्डला तुम्ही जर निवडलं असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. पाहूया येणारा आठवडा तुमच्याकरिता कसा असणार आहे. येणारा आठवडा तुमच्याकरिता कसा असेल. Knight of Cup, Four of Wand, the Magician, the Fool, Three of Pentacle. हा आठवडा, येणारा आठवडा तुमच्याकरिता कसा असेल? येणारा आठवडा तुमच्याकरिता कसा असेल? Strength card. सगळीच कार्ड्स खूप छान कार्ड्स आहेत. तुमची ऊर्जा खूप सकारात्मक आहे. आत्तासुद्धा तुम्ही काहीतरी नवीन करत आहात, नव्या उत्साहाने तुम्ही काहीतरी सुरुवात करत आहात. तुमच्याकडे तो उत्साह आहे जिथे तुम्ही शिकण्याची तयारी दाखवता. जे काही काम तुम्ही करत आहात, जे काही तुम्हाला साध्य करायचं आहे त्यामध्ये शिकण्याची तुमची अवस्था आहे. म्हणजे तुम्ही काहीतरी शिकत आहात आणि त्यामध्ये तुम्हाला यश सुद्धा मिळत आहे. तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये तुम्हाला कोणत्या ना कोणत्या व्यक्तीद्वारे प्रोत्साहन दिलं जाईल, प्रेम दिलं जाईल आणि ह्यामुळे तुम्हाला जे यश मिळवायचं आहे ते यश मिळवणं सोपं जाईल. असं सुद्धा असू शकतं की तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकते आणि त्यामध्ये ही व्यक्ती तुम्हाला मदत करू शकते आणि तो आनंद तुम्ही ह्या आठवड्यात साजरा कराल. हे जे कार्ड आहे पुढचं द मॅजिशियनचं, ते कार्ड सांगतंय की चमत्कार व्हावा तसं काहीतरी अचानक होईल आणि तुम्ही आनंद साजरा कराल. द फूलचं कार्ड सांगतंय की जी गोष्ट नवीन आहे ते तुम्ही करण्याचं धाडस करत आहात. काहीतरी नवीन करण्याचं साहस तुम्ही करत आहात. स्ट्रेंथचं कार्ड सुद्धा तेच सांगतंय की साहस तुम्ही दाखवत आहात आणि अनेक लोकांबरोबर मिळून काहीतरी असं कार्य करत आहात. पण फोर ऑफ वँड्सचं हे कार्ड आणि द मॅजिशियनचं कार्ड, ही जी कार्ड्स आहेत, magician, strength card, the fool, ही मोठी कार्ड्स आहेत. आणि फोर ऑफ वँड्सचं जे कार्ड आहे ते आनंदाबद्दल, सेलिब्रेशनचं कार्ड आहे, यश मिळण्याबद्दलचं कार्ड आहे. तर नक्कीच तुम्हाला अगदी आत्ता थोड्या प्रमाणात यश मिळेल, तर येणाऱ्या काळात तुम्हाला भरपूर यश मिळणार आहे अशी ही कार्ड सांगतायत. तुम्हाला सगळ्यांबरोबर मिळून काम करायचं आहे, विश्वासाने काम करायचं आहे आणि स्वतःची ताकद ओळखायची आहे. तुमच्याकडे सर्व काही आहे, जसं की हे कार्ड सांगतं, तुमच्याकडे अनंताची ती शक्ती आहे, ईश्वरीय कृपा तुमच्यावर आहे आणि कोणी ना कोणी व्यक्ती तुम्हाला तुमच्या कार्यात नक्कीच मदत करणार आहे. प्रेमाचा कप घेऊन कोणी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येत आहे. कोणत्या ना कोणत्या व्यक्तीच्या द्वारे तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. तुम्हाला जे सहकार्य या कामात हवं आहे ते सहकार्य ह्या व्यक्तीकडून तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला विश्वासाने, जरी हे काम नवीन असलं, जरी ह्या कामात तुम्हाला फार माहीत नसलं की पुढे काय होणार आहे, तरी सुद्धा विश्वासाने पुढे जात राहणं आणि स्वतःची ताकद ओळखणं, स्वतः तुमच्यामध्ये ती क्षमता आहे की अवघड स्थितीला सुद्धा तुम्ही सहज हाताळू शकता, तर ती तुमची स्वतःची ताकद जर तुम्ही ओळखलीत तर येणाऱ्या आठवड्यात आनंदी क्षण तुम्ही अनुभवाल. येणारा आठवडा तुमच्याकरिता महत्त्वाचा ठरू शकतो. त्यामध्ये तुम्ही अनेक लोकांना मार्गदर्शन कराल किंवा काही लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील किंवा सगळ्यांबरोबर मिळून तुम्ही काहीतरी असं मोठं कार्य कराल की जे आत्ताच नाही तर अनेक अनेक वर्षापर्यंत त्या कार्याचं महत्त्व राहील. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद. Pile नंबर 3, पर्याय 3. तुम्ही जर 9 ऑफ कपच्या या कार्डला निवडलं असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. हे कार्ड सांगतंय की तुमची इच्छा पूर्ण होत आहे, तुमचा आत्मविश्वास वाढत आहे, तुम्हाला एक मोठा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे जिथे तुम्ही तुमची कला सादर करू शकता. काहीतरी तुम्ही एकट्याने करत आहात पण त्यामध्ये तुम्हाला खूप काही करण्यासारखं आहे अशी तुमची एक ऊर्जा दिसत आहे इथे. आणि हे कार्ड जे आहे ते इच्छापूर्तीचं कार्ड आहे. तुमचं हे स्वप्न असू शकतं की हा असा प्लॅटफॉर्म तुम्हाला मिळावा, तर ती तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. पाहूया ह्या आठवड्याची तुमची येणाऱ्या आठवड्याची ऊर्जा काय आहे. येणारा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल. 10 of Pentacle, Knight of Wand, King of Wand, Two <coughs> of Pentacle, the Moon, Eight of Sword.
येणाऱ्या आठवड्यात तुमची ऊर्जा कशी असणार आहे? जिथे कुठे तुमचं मन दोन गोष्टींमध्ये निर्णय घेऊ शकत नव्हतं, जिथे निर्णय घेणं तुम्हाला अवघड जात होतं, तिथे काहीतरी माहिती, कोणती तरी व्यक्ती तुम्हाला खूप वेगाने तुमच्याकडे येईल आणि ह्या स्थितीमध्ये तुम्हाला मार्ग दाखवेल. ह्या स्थितीमध्ये ही व्यक्ती तुम्हाला मदत करेल, ज्यामुळे तुम्ही अशा स्थितीमध्ये राहणार नाही. तुमची जी ऊर्जा असेल ती सकारात्मक असेल. तुम्ही एका वाईट स्थितीमधून चांगल्या स्थितीमध्ये आलेले असाल. म्हणजे ह्या आठवड्यात तुम्ही पाहाल की तुमची ऊर्जा खूप चांगली आहे. तुम्ही जे काही करत आहात, जसं की इथे म्हटलं की तुम्हाला एक मोठा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि तुम्ही काहीतरी सादर करत आहात, तुमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. तर तुमच्या ह्या स्थितीमध्ये तुमच्याकडे भरपूर मानसन्मान येऊ शकतो, तुमच्याकडे भरपूर पैसा येऊ शकतो किंवा अनेक लोकांच्या संपर्कात तुम्ही याल. तुमचा जो काही तुमचं जे काम आहे ते त्याचा विस्तार होईल, व्यापकता वाढेल त्याची, आणि हे बदल तुमच्या कामात नक्कीच होणार आहेत. तुम्हाला ह्या दोन गोष्टींमध्ये जी आधी कसरत होत होती, काही गोष्टी तुम्हाला साध्य करणं अवघड जात होत्या, तर आता ते शक्य होणार आहे. या आठवड्यात तुम्ही बरंच काही करू शकता. जिथे कुठे तुम्ही आधी निर्णय घेऊ शकत नव्हता तिथे तुम्हाला कोणत्या तरी व्यक्तीच्या द्वारे खूप वेगाने मदत मिळेल. म्हणजे एखाद्या गोष्टीत तुम्हाला ठरवता येत नाही असं जेव्हा तुम्हाला वाटेल या आठवड्यात, तर तिथे तुम्हाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून किंवा कोणत्या तरी व्यक्तीच्या द्वारे त्या बाबतीत काहीतरी माहिती दिली जाईल, काहीतरी बातमी मिळेल तुम्हाला की तुम्हाला निर्णय घेणं सोपं होईल. आणि किंग ऑफ वँडची ही ऊर्जा आणि त्याच्या खाली एट ऑफ सॉर्टची ही ऊर्जा, हे कार्ड सांगतायत की जिथे तुम्हाला आधी जसं इथे म्हटलं निर्णय घेता येत नव्हता, काहीतरी एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकून राहिला होता, तुम्हाला कळत नव्हतं नेमकं काय करायला हवं आणि त्या बाबतीत तुम्ही स्वतःला त्या विचारांमध्ये बांधून घेतलं होतं. तुम्हाला पुढे जायला निर्णय घेता येत नव्हता, पुढे जाणं अवघड वाटत होतं, तुम्हाला कळत नव्हतं की कसं काय करायचं पुढे. तर अशा तुमच्या या नकारात्मक ऊर्जेच्या स्थितीमधून तुम्ही बाहेर पडणार आहात. येणाऱ्या आठवड्यात तुमच्या या स्थितीमध्ये खूप मोठे बदल होणार आहेत. अनेक लोकांच्या संपर्कात तुम्ही येणार आहात. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मदत पोहोचत आहे. काही ना काही मार्गदर्शन कोणत्या तरी व्यक्तीकडून तुम्हाला केलं जाईल किंवा वेगाने तुमच्याकडे काही गोष्टी येतील की ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळवणं सोपं होईल. तुमची जी काही भीती आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर निघून जाईल आणि तुम्ही आत्मविश्वास तुमच्याकडे आहेच, पण जबाबदारीने काम करण्याचं जे पद तुम्हाला प्राप्त व्हायला हवं ते पद तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही तुमच्या कामात अजून चांगल्या प्रकारे काम करू शकता. तुमचं जे काही तुम्ही करत आहात, जे काही तुमची इच्छा आहे प्राप्त करण्याची, ती इच्छा तुमची पूर्ण तर झालेलीच आहे, पण त्या इच्छेमध्ये अजून चांगलं तुम्ही करू शकाल. म्हणजे जर एखादं ध्येय तुमचं असेल तर ध्येय तुम्ही प्राप्त केलेलं आहे, पण त्यात अजून दर्जेदार कसं करता येईल ते तुम्ही ह्या आठवड्यात कराल. हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. तुम्ही एका वाईट स्थितीमधून बाहेर पडणार आहात, जिथे मनाची स्थिती वाईट आहे. म्हणजे तुमच्या कामात तुम्हाला यश मिळतच आहे, पण मनाची स्थिती कधी कधी जी चंचल होते ती चंचलता दूर निघून जाणार आहे. तुम्ही कुठेही स्टक राहणार नाहीत. तुम्हाला निर्णय घेणं सोपं होईल आणि तुमच्या विचारांमध्ये, कामामध्ये स्पष्टता राहील. तुम्हाला नेमकं काय करायचं आहे हे तुम्हाला बरोबर माहिती असेल. हे होतं तुमचं येत्या आठवड्याचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.